नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेऊया नाशिक जिल्ह्यातील अहिवंत किल्ला. समुद्रसपाटीपासून तब्बल चार हजार फूट उंचीवर वसलेला हा गिरिदुर्ग आपल्या प्रचंड आकारामुळे आणि सामरिक महत्त्वामुळे सातमाळा डोंगररांगेतील अठरा किल्ल्यांपैकी हा सर्वात मोठा मानला जातो. इतिहास सांगतो की हा किल्ला मुघल आणि मराठ्यांच्या लढायांचा साक्षीदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक हजार सहाशे सत्तर मध्ये हा किल्ला जिंकून घेतला होता आणि अखेरीस एक हजार आठशे अठरा मध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला. किल्ल्यावर मोठ्या पाण्याच्या टाक्या, वाड्यांचे अवशेष तसेच शेजारील अचला व मोहनद्र किल्ल्यांचा नजारा आकर्षक दिसतो. अहिवंत गडावर दरेगाव, बेलवाडी आणि अचला या गावांमधून गडावर जाता येतं. पावसाळ्यात हिरवागार नजारा तर हिवाळ्यात स्वच्छ हवामान हा अनुभव अधिकच अविस्मरणीय करतो. अहिवंत किल्ल्याची सफर नक्की करा.